रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी बनवतोय. तर इथे बघा मी आंबाड्याची भाजी घेतलेली आहे, एकदम थोडीच होती मग थोडीच घेतलेली आहे, ताजी झाडाची काढून आणली. तर आज आपण आंबाड्याची सुकी भाजी बनवतोय, गावकडं बनली जाणारी आंबाड्याची भाजी. आणि आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण भाजी उकडून घेणार आहोत. आता ही भाजी उकळत्या पाण्यात टाकल्याच्या नंतर भाजीचा कलर लगेच बदलतो. बघा लगेच भाजीचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. भाजी थोडीशी आपण उलटी पालटी करून घेऊया. भाजीचा कलर बघा कसा लगेच बदललेला आहे. आंबाड्याची भाजी म्हटलं की लगेच ती फेसळते आणि कलर लगेच चेंज होतो आंबाड्याच्या भाजीचा. आता आपल्याला आंबाड्याची भाजी सुकी बनवायची आहे, त्याच्यासाठी मी इथे मिरची काढून घेतलेली आहे, लसूण घेतलं, हिरवी मिरची घेतली आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. आपण ते थोडंसं आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया, भाजी जास्त शिजून द्यायची नाही. गॅस बंद करू आणि भाजी आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि इथे मी घेतलं आहे बारीक एक कांदा चिरून भाजी परतवण्यासाठी. तर एकदा आपण आता हे पाणी काढून घेऊया, भाजी धुवून घेऊया स्वच्छ 2 पाण्याने. इथे आपण थंड पाणी घेतले, याच्यामध्ये भाजी घालून घेऊया. आणि भाजी 2 पाण्याने धुवून घेऊ स्वच्छ. भाजी धुवून का घेते ही, कारण की हिला आंबटपणा जास्त असतो, म्हणून याच्यावर आंबटपणा निघून गेला पाहिजे, म्हणून आपण भाजी धुवून घेतो. आंबड्याची भाजी धुवूनच घेतली, म्हणजे आधी धुवून घेतलेली होती स्वच्छ, पण तिच्यावर आंबटपणा निघून जाण्यासाठी थंड पाण्याने पुन्हा धुवा लागते ती. इथे भाजी गार होती तोपर्यंत आपण इकडे कांदा परतून घेऊया. कांदा परतायला टाकून देऊया, तेल टाकून दिलं, कढई गरम झाली. इथं आपण कांदा चांगला भाजलेला आहे, मिरची दळून घेतली ती घालून घेऊया. तर इथं आपण याच्यात चटणी घालून घेतली, याच्यात आपण जिरे पण घालून घेतलेले आहेत आणि कांदा घालून भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा. तुम्ही कुठून बघता कुठून नाही, आंबाड्याची भाजी हटून पण खूप छान होते आणि कांदा घालून पण सुकी भाजी खूप छान होते. भाजी तर एकच नंबर होते.
आंबट अशी खूप छान भाजी लागते. तर इथं आपल्याला सगळं काही घालून झालेलं आहे. जिरे घातले मी, कांदा परतून झाला, हिरवी मिरची घातली. आता आपण त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. इथे मी मीठ पण घालून घेतले. विषय असा आहे की गावाकडं भाजी बनवल्या जाते, म्हणजे गावाकडची रेसिपी आहे आणि लाईटीचा प्रॉब्लेम गावाकडं असतोच. आता लाईट गेलेली म्हणून मला तुम्हाला काही गोष्टी दाखवता येत नाही. एका हाताने मी मोबाईल पकडेले, एका हाताने काम करते, त्याच्यामुळं समजून घ्या. तर आता आपण याच्यात ही भाजी घालून घेऊया. चांगलं याच्यातलं पाणी वगैरे काढून घ्यायचं आहे. मी सगळं पाणी काढून घेतलं, थोडंफार काही नाही राहून द्यायचं थोडंसं, म्हणजे भाजी जास्त पण अशी सुकी सुकी होत नाही. थोडीशी ओलसर झाली ना तर छान वाटते. लाईट गेल्यामुळं मी तुम्हाला मीठ किती टाकलं आणि जिरे किती टाकले ते काही दाखवता नाही आले. पण भाजी बघा किती छान झालेली आहे. तुम्ही कुठून बघता कुठून नाही ते पण मला सांगा, कळवा. भाजी जर आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा. बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजीची इथं पूर्ण भाजी झालेली आहे. बघा भाजी किती छान झाली. आवडली तर नक्कीच लाईक करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.